Vasai Virar परिसरातील नेतृत्व लोकप्रिय युवा नेते merchant navy officer Shri Ganesh Manjula Balkrishna Patil यांच्या नेतृत्वाखाली Vasai विरार शहरातून गाड्यांच्या भव्य ताफ्यासह शेकडो कार्यकर्ते मुंबईतील भारतीय जनता पार्टी महाराष्ट्र प्रदेश कार्यालय या ठिकाणी दाखल झाले आणि तेथे भाजपमध्ये अधिकृत प्रवेश केला. या कार्यक्रमात विशेषतः Vasai विरारमधील विविध राजकीय पक्षांतील कार्यकर्त्यांनी भारतीय जनता पक्षात प्रवेश करत भाजपच्या नेतृत्वावर आपला विश्वास दर्शवला. हा पक्षप्रवेश भारतीय जनता पार्टीचे महाराष्ट्र प्रदेश महामंत्री व आमदार माननीय श्री Vikrant पाटील यांच्या शुभहस्ते संपन्न झाला. या भव्य पक्षप्रवेशामुळे Vasai विरारच्या राजकारणात नवचैतन्याची लाट निर्माण झाली असून तरुणाईच्या सशक्त सहभागामुळे भाजपला नवशक्ती प्राप्त झाली आहे. या प्रसंगी श्री गणेश पाटील यांनी आपली भूमिका स्पष्ट करत सांगितले की आज इथे आलेल्या कार्यकर्त्यांचा प्रवेश हा माझ्या नेतृत्वाखाली नसून इथे उपस्थित असलेल्या सर्व कार्यकर्ते, समाज बांधव, माता भगिनी आणि जनतेच्या नेतृत्वाखाली आणि जनतेच्या सेवेसाठी माझा भारतीय जनता पक्षात प्रवेश होत आहे. माझा पक्षप्रवेश हा लोकांच्या इच्छेचा आणि भावनेचा सन्मान आहे. तसेच त्यांनी पुढे नमूद केले आहे की पक्षप्रवेश केवळ राजकीय नाही तर Vasai विरारच्या तरुणांमार्फत सामाजिक परिवर्तन, लोकहित आणि राष्ट्रनिर्माणाच्या दिशेने एक ऐतिहासिक संकल्प आहे. पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या नेतृत्वाखालील सर्वांचा साथ सर्वांचा विकास या मूलमंत्राला आम्ही पाठबळ देत आहोत. भाजपचे पारदर्शक प्रशासन, राष्ट्रहिताचे धोरण आणि सर्वसामान्यांपर्यंत पोहोचणारी विकास नीती यावर विश्वास ठेवून हा पक्षप्रवेश पार पडला असून हे सर्व कार्यकर्ते Vasai विरार परिसरात भाजपची ताकद अधिक मजबूत करण्यासाठी गणेश पाटील या युवा नेतृत्वासोबत सज्ज झाले आहेत असे चित्र दिसून येत आहे. या कार्यक्रमात जिल्हाध्यक्ष सौ प्रज्ञा पाटील, माजी जिल्हाध्यक्ष महेंद्र पाटील, भाजपा युवा मोर्चाचे प्रदेशाध्यक्ष अनुप मोरे, भाजपा युवा मोर्चाचे महाराष्ट्र प्रदेश महामंत्री निखिल चव्हाण, भाजपा युवा मोर्चा Vasai विरार अध्यक्ष विनीत तिवारी तसेच अभय कक्कड, सुनील केणी, योगेश सिंग, केतन गांधी, केदारनाथ म्हात्रे यांच्यासह अनेक पदाधिकारी व कार्यकर्ते मोठ्या संख्येने उपस्थित होते. सर्वांनी श्री गणेश पाटील आणि त्यांच्या सहकाऱ्यांचे पक्षात मनःपूर्वक स्वागत केले आणि पुढील कार्यासाठी शुभेच्छा दिल्या.